नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी balbharati इयत्ता चौथीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे जीत आणि या धड्याचे लेखक आहेत शंकर पाटील.
माळ माणसांनी भरून गेला होता. बघावं तिकडे माणूस होते. आसपासच्या चार गावांचे लोक शर्यत बघायला माळावर गोळा झाले होते. वेळ होत आली तशी एक एक गाडी येऊन उभी राहू लागली. गावाच्या तुका पाटलाची ही गाडी येऊन उभी राहिली. तसे गाडीभोवती गरडा घालून लोक उभे राहिले. खुळ्यासारखे गाडीकडे बघत राहिले. तुकाने आपला म्हातारा हनऱ्या बैल गाडीला जोडला होता. जोडीच्या तरण्या खिलारी खोंडाबरोबर हनऱ्या उभा होता आणि लोक टक लावून त्याच्याकडे बघत राहिले होते. ऐन उमेदीत हनऱ्याने शर्ती जिंकल्या होत्या हे लोकांना माहीत होते. त्याचे गुण सगळ्यांना माहीत होते. साऱ्या गावात तो नावाजलेला बैल होता हे खरे, पण आता त्याचे वय झाले होते. अंगात दम नव्हता, अंगावर धड मांस नव्हते. त्याची हाडे दिसत होती. बैल पार थकला होता आणि तोंडावर तेजेला नव्हता. जोडीच्या खिलारी खोंडाबरोबर तो कसा पळणार हीच चिंता लोकांना पडली होती आणि सारे लोक मनातून तुका पाटलाला शिव्या देत उभे होते. त्या खुळ्याने म्हाताऱ्या बैलाला का जोडावे हेच त्यांना कळत नव्हते. हळूहळू सगळ्या गाड्या येऊन उभ्या राहिल्या. कुणाची जोडी जागच्या जागी नाचत होती, कुणाचे खोंड डिरक्या फोडत होते, कुणी गर्दन वाकवून शिंगे हलवत होते, तर कुणी पायाने खालची जमीन उकरत होते. हनऱ्याचा जोडीदारही गप्प उभा राहत नव्हता, पण सारे लोक हनऱ्याकडे बघत उभे होते. हनऱ्याचे पळणे त्यांना ठाऊक होते. त्याची चालाकी साऱ्यांना माहिती होती. उभ्या गाडीला तो कधी थैथै नाचायचा नाही, डिरकी टाकायचा नाही, शिंगे हलवायचा नाही. पण एकदा गाड्या सुटल्या आणि चाके कडाडली म्हणजे त्याचा पाय जमिनीवर ठरत नसे. चाके वाजतील तसा तो उसळी घेत जायचा. त्याला कधी उचकावे लागायचे नाही, मारावे लागायचे नाही. तशीच वेळ आली तर जोडीच्या बैलालाही गुंडाळून घेऊन तो एकटाच धावायचा. हनऱ्या असा धावायचा हे खरे, पण आता त्याचे वय झाले होते. बाजाराला जत्रेला जाताना एखादी चुणूक दाखवणे निराळे आणि शर्तीचे काम निराळे. हे काम आता कसे काय झेपणार ही चिंता लोकांना लागली होती आणि तुका निश्चित होता. हनऱ्या म्हातारा झाला असला तरी त्याच्यावर त्याचा भरोसा होता. लोक काळजीने त्याच्या गाडीकडे बघत होते आणि तुका खुशाल हसऱ्या चेहऱ्याने त्याच्याकडे बघत होता. इशारा झाला.
गाड्या उधळल्या, चाके कडाडली, हनऱ्याच्या कानात वारे शिरले आणि कळा खाणारा म्हातारा बैल उमद्या घोड्यागत लांबलचक उडी घेऊ लागला. त्याचा पाय जमिनीला ठरेनासा झाला. जोडीचा खिलारी खोंड मागे पडू लागला. बघता बघता गाड्या मागून गाड्या तोडल्या जाऊ लागल्या. एक वाळवंट सुटल्यागत गाडी पुढे जाऊ लागली. बाकीचे गाडीवान पालथे पडून बैलांना हाणू लागले आणि सारे लोक खुळे होऊन बघत राहिले. गाड्या लांब जाऊन दिसेनाशा झाल्या तसे हनऱ्याविषयीचे बोलणे सुरू झाले. गाड्या मागे फिरण्याची वेळ भरत आली तसा सगळा माळ टाचा वर करून बघत उभा राहिला. झाडांचे शेंडेही माणसांनी फुलून गेले. लांबून आवाज कानावर येऊ लागला आणि डगरीवर झाडावर चढून लोक बघू लागले. तोच एका झाडावरून कोणीतरी ओरडले, म्हाताऱ्या बैलाचीच गाडी आली, गाडी आली. माणसे माळावर पळून खेळू लागली. लोकांना दम निघेनासा झाला. हनऱ्याला बघायला सारे पुढे पळू लागले. तोवर तुका पाटलाची गाडी जवळ आली. दोन तीन गाड्या सारख्या घासून येत होत्या. सारखी झपाझप सुरू झाली. बैल फेसळून गेले होते. चाके कडाडत होती आणि हनऱ्यासारखा घोड्यागत धावत होता. कुणाचीच गाडी मागून जवळ येऊ देत नव्हता. सीमा जवळ आली तसा त्याच्या तोंडातून फेस खाली गळत होता. पुढच्या दोन्ही पायांवर त्याची धार सारखी लोंबत होती. तरीही त्याला आपल्या जीवाची पर्वा नव्हती. मागच्या गाडीचे चाक वाजेल तसा तो पुढे उडी घेत होता. त्या तावातच गाडी सीमारेषा ओलांडून दोन कासरे पुढे गेली आणि पाठोपाठ धावत गेलेल्या माणसांनी गाडीभोवती गरडा घातला. पालथे पडून लोक हनऱ्याला बघत राहिले.